नमस्कार यश दादा. Thank you. पहिला like done. Thank you, thank you so much Yash दादा. शुभ सकाळ, शुभ सकाळ तुम्हाला पण दादा. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. हो, ओळखलं दादा. हे म्हणजे लाईव्हमध्येच हे बघितलेलं तुम्हाला. बहुतेक काजलताईंच्या लाईव्हला भेटलेलो का? मी मस्त, तुम्ही कसे आहात? Good morning. हो, काजलताईंच्या लाईव्हलाच बहुतेक हे ओळख झालेली बघा. मी मजेत आहे. हो ना, आम्ही पण मजेत. आता काही गणपती गणपती वगैरे तुमच्याकडे असतात का? हो. नाही, ओळखलं हो. बाकी कसे आहात सग? हो का?
आमच्याकडे आहेत गणपती, आताच पूजा वगैरे झाली, म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावी. ड्युटीवर आहे का दादा? हो ना. दीपाली ताई, दीपाली जानकर, लाईक डन ताई. Thank you thank you वहिनी साहेब. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. हो ताई, यश दादा म्हणतायत हो ताई. ड्युटीवर आहे का तुम्ही? अच्छा. हो ठीक आहे ठीक आहे दादा, ड्युटीवर आहे ना तुम्ही, तरी पण माझ्या लाईव्हला <laughs> थोडासा सपोर्ट केल्याबद्दल thank you thank you. खूप खूप आभारी आहे तुमची. का आहे? ओके ओके चालेल दादा. हो हो. Okay okay, bye bye. मनापासून आभारी आहे सपोर्ट केल्याबद्दल. सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक लाईक करा, लाईव्हला लाईक करा प्लीज. दीपाली वहिनी तुम्ही कुठे आहेत? दुकानात आहे का का घरीच आहेत? बोला सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा, नवीन लोकांनी सबस्क्राईब करा. सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यश दादा आलेले आहेत. व्हिडिओला कमेंट केली आहे ताई. ओके ओके, thank you दादा. व्हिडिओ बघा, सपोर्ट करा प्लीज. दादा तुमचा चॅनल नाही आहे ना का आहे? यश दादा तुमचा चॅनल आहे का? दीपाली जानकर वहिनी साहेब सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. वहिनी कुठे आहेत तुम्ही? दुकानात आहे का? सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. यश दादा तुमचे पण खूप खूप आभार आहे. वहिनी आज घरी आहे ना? गौरी बसवायचे असतील ना? बोलवा तरी आम्हाला. यश दादा म्हणताय ताई चॅनल नाही माझा. हो हो, तेव्हाच आपलं बोलणं झालेलं की चॅनल नाही आहे म्हणून, पण तुम्ही सपोर्ट केलेलं मला, thank you बरं का, खूप खूप आभारी आहे. आणि सपोर्ट करायला असेच येत जावा आम्हाला. मी नवीनच ला म्हणजे लाईव्ह चा चालू केलेली आहे. अगोदर बऱ्याच सगळ्याच ओळखीच्या लोकांची लाईव्ह अटेंड केली, मग त्यातनंच थोडं थोडं आता इन्फॉर्मेशन घेतली. आता म्हटलं चला आपणही चालू करूया. वहिनी साहेब झाली का तुमची तयारी? आज गौरी किती वाजता बसवणार आहे? आहेत ना तुम्ही? बोला.
ताई, आम्ही बाप्पा उठवायच्या दिवशीच येणार आम्ही घरी. करेल ताई सपोर्ट. ओके ओके यश दादा, thank you so much. आमचे वि वि म्हणजे सध्या तरी मी शॉर्ट्सच टाकलेले आहेत बऱ्यापैकी, पण आहे चांगला प्रतिसाद येतो आहे. तर आमचे व्हिडिओ पण बघा, सपोर्ट करा. करेल ताई सपोर्ट. ठीक आहे ठीक आहे दादा. यश दादा म्हणताय छान आहे व्हिडिओ ताई. हो हो आहेत थोडे आता बा हे यूट्यूबला म्हटलं थोडंसं काम तर करायचंच आहे. ठीक आहे, शिकतीये अजून हळूहळू. अजून मोठे व्हिडिओ तर नाही टाकलेले मी अजून. एडिटिंग वगैरे करायला शिकतीये. ड्युटीवर नाही एवढा टाईम भेटत ताई. हो ना, ते तर आहेच, प्रत्येक जणाचंच असतंय हो. ड्युटीवरनं एवढा टाईम नाही भेटत. आमची ड्युटीच तशी आहे. अच्छा. नाही, प्रत्येकाला काम हे असतंच हो, त्यातनंच थोडासा वेळ. बोला, सी सीवर तर दिसतायत. बोला बोला, लाईक डन करा. दादा, तुम्ही काजल ताईंच्या लाईव्हला जाता का हो? मी तर बरेच दिवस झालं नाही, आता मला म्हणजे वेळच नसतो खरं तर, त्याच्यामुळे नाही होत माझ्याकडनं पण. कधीतरी थोडा सपोर्ट करून येते.
सपोर्टिव्ह कमेंटसाठी thank you, thank you यश दादा. टाईम भेटतच नाही. हो ना. आज संडे सुट्टी असेल ना? नाही, टाईम तर एवढा फार भेटतच नाही. खूप ला म्हणजे कसं एवढं लाईक हे लाईव्ह सगळ्यांचंच अटेंड करायचं म्हटल्यावर नाही टाईम भेटत. प्रत्येकालाच कामं तरी ज्याची त्याची प्रत्येकाची असतातच हो. नाही दादा, मी जॉब नाही करत, सध्या तरी घरीच असते. तुम्ही कुठून आहात हे यश दादा? मी जॉब नाही करत कारण माझी मुलं लहान आहेत. हो का? रविवारची पण सुट्टी नसते का? आम्ही सुट्टी घेतल्यावर देशाचं कसं व्हायचं ताई? हो का? म्हणजे तुम्ही हे याच्यामध्ये आहे का, सैन्यामध्ये आहे का? आर्मीमध्ये आहे का तुम्ही?
पुणे. ताई तुम्ही कुठून? आम्ही पण पुणेकरच आहोत. आम्ही प्रॉपर पुणेकर, वेल्हे, वेल्हा मुळशी. यश दादा, तुम्ही आर्मीमध्ये आहे का? आमचा जॉब देशसेवा ताई. ओळखा जॉब कोणता आहे ताई? हो, देशसेवा म्हटलं की हेच ना. हो ताई, बरोबर ओळखलं. हो ना, प्राऊड आहे हो आम्हाला इंडियन आर्मीवर. आपले वाघदादा सातारचे, ते पण हे आर्मीमध्येच आहेत ना. त्यांनी पण हे एक दोन म्हणजे दोन तीन वेळा आलेले सपोर्ट करायला. मलाही आता काही वेळ नाही मिळत, त्यामुळे मी पण नाही जात त्यांच्या लाईव्हला. नाही भेटत अहो वेळ. आम्ही शिरूरमध्ये ताई. अच्छा, आम्ही शिरूरमध्ये. शिरूरमध्ये आहे का? छान. ताई येतो मी, बाय ताई, काम आहे जरा ताई. ओके ओके यशदादा, thank you support केल्याबद्दल मनापासून आभारी आहे. Thank you so much.